श्रावणामध्ये देवाधिदेव महादेवाला अतिशय प्रिय मानल्या जाणारं फळ म्हणजे करकोटी किंवा खेकसा नावाने प्रसिद्ध असणारं आणि ज्याला कन्तुले आणि या कंटुल्याची भाजी ही मोठ्या प्रमाणात उपयोगात आणली जाते. रानभाज्या ह्या मोठ्या प्रमाणात अनेक विकारांना दूर करण्यामध्ये प्रभावीपणे काम करत असतात. याच रानभाज्यामध्ये एक प्रसिद्ध रानभाजी म्हणजे करकोटी आणि या करकोटीला सामान्य भाषेत म्हणल्या जातं ते कन्तुले. या कंटुल्याच्या भाजीचं एक शक्तिवर्धक भाजी म्हणून मानली जाते. या भाजीचा उपयोग अनेक विकारामध्ये चांगल्या पद्धतीने केला जाऊ शकतो. या भाजीचा उपयोग कशा पद्धतीने कुठल्या विकारात आणि कुठल्या गुणधर्मासाठी केला पाहिजे हेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य. गेली 16 वर्षे आयुर्वेदाची प्रॅक्टिस मी करीत आहे. साधारणतः मी करीत आहे. साधारणतः वेलीवरती श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारपासून मोठ्या प्रमाणात कुठल्याही आध्यात्मिक करण्यासाठी केल्या जाणाऱ्या उपवासाची सांगता ही कंटुल्याच्या भाजीने केल्या जाते. कन्तुले हे पचायला जड ठरणारं एक फळापासून बनणारी भाजी ही पचायला थोडीशी जड असली तरी अतिशय शक्तिवर्धक मानली जाते. साधारणतः श्रावण महिना म्हणजे पावसाळ्याचा ऋतू हा दुर्बलतेचा काळ मानला जातो आणि या काळामध्ये शक्तिहीनता या समस्येने प्रत्येकजण ग्रस्त असतो. अशा वेळेस साधारणतः काही स्पेसिफिक पिरियडपर्यंत उपलब्ध होणारी भाजी अतिशय शक्तिवर्धक मानली जाते. साधारणतः यामध्ये मांसाहारापेक्षा कितीतरी अधिक पटीने गुणधर्म परिपूर्ण असतात असं संशोधनात सुद्धा सिद्ध झालं आहे. अँटीकॅन्सरस प्रॉपर्टीनी परिपूर्ण असल्याबद्दल संशोधनात सिद्ध झाल्यापासून तर या औषधी वनस्पतीचा उपयोग किंवा या औषधी फळाचा उपयोग चांगल्या पद्धतीने केला जातोय तो रानभाज्यांमध्ये भाजी बनवण्यासाठी. या भाजीचा उपयोग शरीरामध्ये प्रोटीनचा हायर सोर्स, त्याचबरोबर अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीमुळे याचा उपयोग केला जातो. अनेक विकारांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी, शरीरामध्ये असणाऱ्या किडनी आणि लिव्हरच्या फिल्ट्रेशनला प्रोत्साहन देण्यासाठी, त्याचबरोबर शरीरामध्ये प्रोटीनची मेटाबॉलिझम सुधारण्यामध्ये सुद्धा या भाज्याचा उपयोग चांगला होतो. म्हणूनच कन्तुले ही हायली प्रोटीनस भाजी मानल्या जाते. पचायला थोडीशी जड असली आणि ककाराष्टक योगामध्ये याचा समावेश असला तरी या भाजीचा उपयोग उपवासाच्या दिवशी केल्यामुळे ही साधारणतः शरीराची शक्ती भरून आणण्यामध्ये अतिशय उपयुक्त ठरते. मांस धातूला बलवर्धक ठरणारी आणि त्याचमुळे शरीरामधला कुठल्याही प्रकारचा असणारा दौर्बल्य दूर करणारी, कुठल्याही आजारपणानंतर तिची झीज भरून काढण्यासाठी सुद्धा कंटुल्याची भाजी अतिशय उपयुक्त ठरते. याच्यामध्ये असणाऱ्या चक्षुष्य गुणामुळे कुठल्याही प्रकारचे नेत्रविकारामध्ये सुद्धा या भाजीचा उपयोग चांगला होतो. मस्तिष्क दौर्बल्याचा परिणाम म्हणून बऱ्याच लोकांना पॅरालाइज झाल्यानंतर या भाजीचा उपयोग मांस धातूच्या वहन करणाऱ्या कुठल्याही नसांना ताकद देण्यासाठी सुद्धा उपयोगी होतो.
SPINYGAURD नावाने आणि कारल्यापेक्षा अतिशय छोटं स्ट्रक्चर मानल्या जाणारी ही भाजी कारल्यापेक्षा चवीने सरस ठरते आणि त्याचबरोबर साधारणतः बलवर्धनामध्ये अतिशय प्रभावीपणे काम करते. म्हणूनच कारले किंवा ककाराष्टक स्वरूपात असणाऱ्या या भाज्यांपेक्षा कंटुल्याची भाजी ही अतिशय चांगली बलवान शक्तिवर्धक भाजी म्हणून वापरली जाते आणि मोठ्या प्रमाणात याचा उपयोग आता केला जातो. या कंटुल्याच्या भाजीमध्ये असणाऱ्या कुठल्याही प्रकारच्या लिपिड प्रोफाईलला रिकवर करण्याच्या प्रॉपर्टीमुळेच मोठ्या प्रमाणात कोलेस्ट्रॉलसारखे विकार असतील किंवा हाय ब्लड शुगरसारख्या विकारामध्ये सुद्धा याचा प्रभावीपणे उपयोग होतो. सतत याचा वापर हाय ब्लड शुगर असणाऱ्या रुग्णांमध्ये मोठ्या प्रमाणात ब्लड शुगर नॉर्मलाईज करण्यामध्ये ठरत आहे. त्याचमुळे कंटुल्यासारखी भाजी आता शेतीमध्ये लागवडीसाठी वापरली जाते आणि याचं प्रोडक्शनसुद्धा वाढवले. याचाच परिणाम म्हणून आता साधारणतः कुठल्याही व्यक्तींमध्ये तर शरीराचं दौर्बल्य दूर करण्यामध्ये, कुठल्याही प्रकारच्या मेटाबॉलिक डिसऑर्डर असणाऱ्या व्यक्तींमध्ये, त्याचबरोबर शरीरामध्ये ज्यांना कोलेस्ट्रॉलसारख्या समस्या किंवा हाय ब्लड शुगरसारख्या समस्या असतील अशा व्यक्तींनी श्रावणामध्ये याचा उपयोग जरूर केला पाहिजे. साधारणतः शक्तिवर्धक, बलवर्धक आणि चवीला अतिशय उत्कृष्ट जाणवणारी ही भाजी रानभाज्यामध्ये प्रमुख स्थान मिळवते. त्यामुळे रानभाज्यामध्ये कंटुल्याचा वापर आपण श्रावणामध्ये जरूर केला पाहिजे.